नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मुंबई पोर्ट संदर्भामधली, त्याचप्रमाणे महानगरपालिका शिक्षक भरती, त्याचप्रमाणे रेल्वे या संदर्भामधल्या सुद्धा जाहिराती आपल्या चॅनलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत. मित्रांनो, बृहन्मुंबई महानगरपालिकेसंदर्भामध्ये या महिन्यामध्ये 3 ते 4 व्हिडिओज आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेले आहेत. आज पुन्हा एकदा ही नवीन जाहिरात बृहन्मुंबई महानगरपालिका भरती सार्वजनिक आरोग्य खात्याअंतर्गत मुरली देवरा महानगरपालिका नेत्र रुग्णालय इथं ही जाहिरात आहे. तर कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे आणि आपल्याला कोणत्या पदाकरता काय आपल्याला एलिजिबिलिटी आहे, सर्व काही डिटेल्स माहिती पाहण्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मित्रांनो, वैद्यकीय अधिकारी MBBS officer एक पोस्ट आहे, सॅलरी 90,000 रुपये आहे. या संदर्भामध्ये क्वालिफिकेशन जे हवं आहे ते वैधानिक विद्यापीठाची औषधशास्त्र व शल्यचिकित्साशास्त्र पदवी, MBBS मान्यताप्राप्त विद्यापीठ, त्याचप्रमाणे संस्थेची DOMS पदव्युत्तर पदविका प्राप्त केलेला उमेदवार असावा किंवा MS ophthal oblique DNB ophthal असल्यास प्राधान्य दिलं जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्ज दाखल करताना आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. ॲप्लिकेशन फी जी आहे ती 790 रुपये प्लस 18% GST अशी एकूण 933 रुपये आपल्याला ॲप्लिकेशन फी असेल. या संदर्भामध्ये अर्ज सादर करण्याचा पत्ता हा मुरली देवराम महानगरपालिका महानगर महानगरपालिका नेत्र रुग्णालय कार्यालय 6वा मजला हा आहे. या संदर्भामध्ये अर्ज करण्यासाठी सुरुवात झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही जवळच आलेली आहे. 1 ऑगस्ट 2025 ही अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख आहे. ज्या वेबसाईटवरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती वेबसाईट portal.mcgm.gov.in याच्यावरूनही आपल्याला जाहिरात डाउनलोड करता येईल. त्याचप्रमाणे आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही मूळ जाहिरात दिलेली आहे. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कॉमेंट करा. आपल्या शंकांचं निरसन कॉमेंट बॉक्समध्ये नक्की केलं जाईल. धन्यवाद.